अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. महाराज, सर्वांना सुखात, आनंदात, समाधानात ठेवा. सर्वांचं कल्याण करा, रक्षण करा, भलं करा. गोरगरिबांकडे लक्ष द्या स्वामी समर्थ. कळत नकळत ज्या काही हातून चुका झाल्या असतील त्या सर्व चुका माफ करा स्वामी, हीच तुमच्या चरणी नम्र विनंती. कधी कधी सगळं संपलं, आता काही होऊ शकत नाही असे वाटते, असं आपण समज करून घेतो. आपण आपल्याला स्वतःलाच घाबरतो. परंतु थोडं शांत राहिलं आणि स्वामींचं वचन भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे आठवले ना आणि खंबीरपणे परिस्थितीचा सामना केला तर नक्कीच आधार मिळतो आणि पुढचा मार्ग दिसून येतो. म्हणून स्वामींना शरण जावे आणि स्वामींच्या नामस्मरणात नामस्मरणात दंग राहावे. सतत आपल्या ओठावरती स्वामींचं नाव असू दे. त्यांचं नामस्मरण नामस्मरण करण्यासाठी आपल्याला फक्त स्वामींच्या समोर बसूनच नामस्मरण केलं असं काहीच नाहीये. आपण आपलं काम करत असताना सुद्धा स्वामींचं नामस्मरण केलं तर त्यांचा आशीर्वाद आपल्याला नेहमीच मिळतो. अंत नको पाहू जीव व्याकुळ झाला, तुझ्या दर्शनाची ओढ लागो मनाला, लागो मनाला. अंत नको पाहू जीव व्याकुळ झाला, तुझ्या दर्शनाची ओढ लागो मनाला, लागो मनाला. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.